मूळ अर्थसंकल्प जाहीर झालेला होता. आज अतिरिक्त अर्थसंकल्प जाहीर होताना अनेक घोषणा, पोकळ घोषणा केल्या गेलेल्या आहेत. खरं तर मागच्या अर्थसंकल्पातच ही तेरा हजार एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाची तूट दाखवली गेली होती आणि आता नव्यानं अकरा हजार सातशे एकाहत्तर कोटी याचा वेगवेगळं खर्चासाठीच्या माध्यमातून, म्हणजे थोडक्यात आता पंचवीस हजार कोटी रुपयाची तूट या बजेटमध्ये असताना मोठ्या मोठ्या योजनेची घोषणा केलेली आहे. सरकारने मागचं बजेट हे पंचामृत म्हणून जाहीर केलं होतं. मागच्या वर्षभरात या पंचामृताचा एक थेंब सुद्धा कुठं आलेला नाही. मागचं पंचामृत वेगवेगळ्या समाज बांधवांसाठी वेगवेगळे मंडळ स्थापन केले होते, हे कुठे झालेले नाही. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी रिक्षा चालकांसाठी एक मंडळ केलं होतं, याला कुठे एक रुपयाची डिस्बर्समेंट नाही आहे. महात्मा फुले आर्थिक विकास मंडळाला मागच्या दोन वर्षांना एक रुपया मिळत नाहीये. आणि अशी स्थिती असताना ज्या घोषणा केल्या, जर या बघितल्या तर या अतिशय फसव्या घोषणा आहे. मी आता कारण सुरुवातीला याचे पेपर्स उपलब्ध नव्हते, सगळे पेपर्स आता उपलब्ध झालेले आहे. खरं तर पंचवीस हजार कोटी रुपयाचं डेफिसिटचं बजेट असताना या सरकारने महिलांसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची याच्यात नियोजन केलं, वारीसाठी छत्तीस कोटी रुपये. त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचं तुमच्या माहितीस तो सांगतो की सरकारने अशी घोषणा केली होती, केंद्राची जी पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना आहे त्याच्याबरोबर नमो योजनेचा हप्ता दिला जाईल. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी पहिलं काम महासन्मान योजना, पंतप्रधान महा शेतकरी महासन्मान योजनेचा दिला, त्याच्याबरोबर नमोचा हप्ता सुद्धा या सरकारने दिलेला नाही. खोट्या घोषणा सरकार करतात, नमोचा यावेळेसचा हप्ता यावेळेस दिलेला नाही. आणि म्हणून या सरकारला अनेक वेगवेगळ्या पद्धतीचं आताच्या घडीला लायबिलिटी असताना सरकारने हे ज्या घोषणा केलेल्या आहे, मग आता महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गाव असताना गाव तेथे गोदाम म्हटलं असताना शंभर गोदाम, बेचाळीस हजार गाव आणि शंभर गोदाम करणार, अशा वेगवेगळ्या ज्या प्रकल्पासाठी, सिंचनाच्या प्रकल्पासाठी नव्यानं पुन्हा प्रशासकीय मान्यता, म्हणजे याचा अर्थ पहिलं काम ते करू शकलेलं नाही. त्याचप्रमाणे घरकुलाच्या योजना ज्या जाहीर केल्या मागच्या वर्षभरामध्ये, दोन वर्षामध्ये या सरकारच्या काळात प्रधानमंत्री घरकुल योजनेचं कोणतंही काम या महाराष्ट्रात झालेलं नाही. नवनवीन घरकुलाच्या योजना जाहीर करतोय सरकार. थोडक्यात सांगण्याचा मुद्दा आहे की या सरकारच्या तिजोरीमध्ये एक आणा नाही, माझ्या खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, अशा प्रकारचं या सरकारचं आताच्या घडीला बजेट डिक्लेअर केलं, त्याच्या त्याच्यातली स्थिती आहे.
ठीक आहे, ओके.
नगरमध्ये एक घटना घडलेली आहे. महानगरपालिका आयुक्त जावळे नऊ लाख तीस हजाराची मागणी करतात, लाखाची मागणी, आणि आठ लाख रुपये चळवळीची मागणी करतात. एकंदरीत आपण बघतोय, दादा म्हणा किंवा मुख्यमंत्री म्हणा, रोखठोक भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. मात्र या प्रकरणी अशा प्रकारच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून या प्रकारची मागणी भ्रष्टाचाराचा किती मोठा फरक असतो?
मला हे सांगायचं की हे राजरोसपणे, मी हे पुन्हा सांगतो की एखाद्या छोट्या मोठ्या क्लर्कने अशा गोष्टी केल्या तर आपण समजू शकतो, पण नगर सारख्या महानगरपालिकेचा आयुक्त अशा पद्धतीने हिंमत करतो, मला वाटतं त्याला राजकीय सपोर्ट तिथल्या स्थानिक कोणत्या तरी लोकप्रतिनिधीचा असावा असा माझा शंका आहे.
दादांच्या दोन आमदारांचं पत्र, शिफारसीचं पत्र या अधिकाऱ्याच्या प्रकरणी त्याच्यानंतर नियुक्ती झाली आहे.
आमदार शिफारस करू शकतात, शिफारस करणं एक वेगळा भाग आणि सपोर्ट करणं वेगळा भाग. मला असं वाटतं असा सपोर्ट, राजकीय सपोर्ट दादांचे तिथले स्थानिक आमदार यांचा त्यांना असेल.
चापटे साहेब, मुळात प्रश्न असा आहे,
खरं तर सरकारने आतापर्यंत अशा आयुक्ताला आतापर्यंत निलंबित करायला पाहिजे होतं. तो फरार झाला म्हणजे पोलीस कारवाईपासून तो वाचण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं सरकारने आतापर्यंत या अधिकाऱ्यांना पूर्णपणे निलंबित करायला पाहिजे होतं.
मुख्यमंत्री आणि दादा नेहमी बोलतात, नेहमी बोलतात, कारवाईसाठी प्रसिद्ध. अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांनी लाखाची मागणी करणं, भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे एकंदरीतच, आणि या या अधिकाऱ्यांना ऑलरेडी लाखाचे पगार आहे, तरी पण यांनी लाखाची मागणी करतात, किती मोठं
चूकच आहे ना, आयुक्तासारख्या माणसांनी लाखाची मागणी करणं किंवा अशा सुपर क्लास वन अधिकाऱ्यांनी अशा प्रकार करणं चूकच आहे. Thank you.